मकर संक्रांतीनिमित्त आज मी तुम्हाला तीळ पापडीची रेसिपी शेअर करणार आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तीळ पापडी करण्यासाठी इथे मी साधे तीळ घेतलेले आहे. हे स्वच्छ पाखडून व निवडून घेतलेले आहे. तुम्ही याऐवजी पांढरे पॉलिश तीळ देखील वापरू शकता, पण गावरान व टपोऱ्या तिळाला जास्त चव असते. त्यानंतर इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही याऐवजी चिक्कीचा गूळ देखील वापरू शकता. तुम्ही जितकं प्रमाण तिळाचं घेतलेलं असणार तितकंच प्रमाण तुम्हाला गुळाचं देखील लागणार आहे. सर्वात आधी आपल्याला तीळ हे चांगले भाजून घ्यायचे आहे. एका कढईमध्ये मी एक वाटी तीळ टाकून घेणार आहे व त्याला व्यवस्थित मंद आचेवरती भाजून घेणार आहे. भाजताना तिळाचा तडतड असा आवाज येतो, त्याच्यामुळे आपल्याला तीळ भाजले आहे की नाही हे समजते. तीळ भाजेपर्यंत इथे मी एक पोळपाट घेतलेला आहे व त्याला एक चमचा गावरान तूप लावून घेणार आहे. तीळ पापडीचे मिश्रण आपल्याला पोळपाटावरती व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. लाटताना ते चिटकू नये म्हणून आपल्याला लाटण्याला व पोळपाटाला देखील तुपाचा हात लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी पोळपाटाला व लाटण्याला तूप लावून घेतलेलं आहे. आपल्याला अधेमध्ये हलवत तीळ चांगले भाजून घ्यायचे आहे. तीळ आता चांगले लालसर देखील झालेले आहे. आता आपण ह्याला एका वेगळ्या बाउलमध्ये काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये मी एक चमचा साजूक तूप टाकून घेणार आहे. तूप टाकल्यानंतर यामध्ये मी एक वाटी गूळ टाकणार आहे व आता आपल्याला हे गूळ पूर्णपणे वितळवून घ्यायचा आहे. गूळ पूर्णपणे वितळला आहे. आता आपल्याला याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. गूळ एकदा वितळल्यानंतर आपल्याला त्याला सारखा ढवळत राहायचा आहे. आता आपल्याला घट्ट असा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर पाक तयार झाला आहे की नाही हे बघण्यासाठी इथे एका वाटीमध्ये मी थोडेसे पाणी घेतलेले आहे. तर पाकाचा थोडासा भाग आपल्याला या वाटीमध्ये असलेल्या पाण्यात टाकून घ्यायचा आहे व हा जो गूळ आहे हा आपल्याला कडक असा पाहिजे आहे. तर आता मी इथे दोन बोटांनी हा दाबत आहे तर तो दाबला जात आहे. तर आपल्याला गूळ हा अजून शिजवावा लागणार आहे. मी इथे अजून दोन ते तीन मिनिटं गूळ चांगला व्यवस्थित शिजवून घेणार आहे. आता सोबतच यामध्ये मी वेलची व जायफळाची पूड देखील टाकून घेणार आहे. आता आपला पाक हा तयार झाला की नाही बघण्यासाठी मी इथे थोडासा भाग पुन्हा या पाण्यामध्ये टाकून घेणार आहे.
आता जो हा गूळ आहे हा व्यवस्थित असा कडक झालेला आहे. याला मी दाबून बघत आहे तर तो आता त्याचा आकार बदलत देखील नाही आहे. तर आपल्याला अशाच प्रकारे हा पाक कडक होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर आता पाक आपला तयार झालेला आहे. आता यामध्ये मी भाजलेले तीळ टाकणार आहे व हे आता लगेच आपल्याला सर्व एकत्र चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. हे आता चांगले व्यवस्थित असे एकजीव झालेले आहे. आता मी हे मिश्रण पोळपाटावरती काढून घेणार आहे. हे मिश्रण पोळपाटावरती काढल्यावर चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे मिश्रण हे एकसारखे करून घ्यायचे आहे व थोडेसे आपल्याला गार करून घ्यायचे आहे. थोडासा आपल्याला चमच्याच्या साहाय्याने त्याला गोलाकार आकार द्यायचा आहे. आपल्याला ही सर्व प्रक्रिया तिळाचे मिश्रण हे गरम असतानाच करून घ्यायचे आहे. आता आपल्याला हे मिश्रण लाटण्याने आपल्याला व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपरला तुपाचा हात लावून त्यामध्ये हे मिश्रण ठेवून देखील तुम्ही हे लाटू शकता. शक्य होईल तितके आपल्याला हे मिश्रण पातळ असं लाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी ही तीळ पापडी व्यवस्थित अशी लाटून घेतलेली आहे पोळपाटावरती. तीळ पापडी लाटून झाल्यानंतर आपल्याला गरम असतानाच हिचे चौकोनी आकारचे तुकडे कापून घ्यायचे आहेत. तीळ पापडीचे मी तुकडे व्यवस्थित कापून घेतलेले आहेत व त्याला पंधरा ते वीस मिनिटांनंतर चांगला आकार देखील आलेला आहे. तुम्ही बघू शकता की आपली तीळ पापडी ही तयार झालेली आहे व अतिशय खुसखुशीत देखील झालेली आहे. पंधरा ते वीस मिनिटांनंतर तीळ पापडी ही व्यवस्थित अशी सेट झालेली आहे, तुम्ही बघू शकता व तुपाचा हात लावल्यामुळे तिला चांगली चकाकी देखील आलेली आहे. तर अशा प्रकारे मकर संक्रांतीसाठी असलेली तीळ पापडीची रेसिपी तयार आहे. तुम्ही देखील नक्की घरी करून बघा व माझा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.